ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी.
सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि.
नमस्कार, मी स्वाती आणि Vlog with Swati मुसळेमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारची पूजा कशी करावी आणि त्याची विधी काय असती, त्यासाठी साहित्य काय काय लागतं हे तुम्हाला मी सविस्तर आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फुलं घेतलेले आहेत. देवीला लाल कलरच्या फुलाचा मान असतो, तसे लाल कलरचे फुलं बघायचे. नागिलेचे पानं म्हणजेच आपण जे पान खातो ते पानं आणि आंब्याची पानं या दोन्हीपैकी कोणतंही एक चालेल. लक्ष्मी देवीची मूर्ती, एक नारळ, कळशासाठी कळश किंवा तांब्या, देवीचं व्रतकथा असलेलं पुस्तक, ओटीचं सामान, पीस, बांगड्या, देवीसाठी वस्त्र, हळद कुंकू, गौमूत्र, तुपाचे 2 दिवे, प्रसादासाठी खीर, पंचामृत, साखर, धूपबत्ती, पाणी, गणपती बाप्पांची मूर्ती, 1 रुपयाचा कॉईन आणि सुपारी, तसेच वस्त्रमाळा, गोपीचंदन, चौरंग, पीस एवढं सगळं आपल्याला पूजेसाठी लागल. आणि खाली काढण्यासाठी रांगोळ. 5 प्रकारची फळं कळसाच्या खाली तांदूळ किंवा गहू लागतील आपल्याला. सगळ्यात अगोदर आपल्याला पंचामृतानं गणपती बाप्पाला स्नान करू घालायचं आहे. नागिलीचं पान ठेवून त्यावर अक्षदा ठेवायच्या आणि गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं. हळद कुंकू गोपीचंदन लावायचं, फूल वाहायचं, अक्षदा टाकायच्या. त्यानंतर चौरंगावर तांदळाची रास टाकायची आणि कळस ठेवायचा. कळसाची देखील पूजा करून घ्यायची. कळसात पाणी टाकून त्यात हळद कुंकू अक्षदा टाकायच्या, 1 रुपयाचा कॉईन आणि सुपारी टाकून घ्यायची. त्यानंतर लक्ष्मी देवीच्या मुकुटाला नारळाला व्यवस्थित लावून घेऊन त्याला वस्त्र वगैरे परिधान करून घेतले, अलंकार घातले आणि असं देवीला रेडी केलं. जर तुम्ही कळसात नागिलीची किंवा आंब्याची पाने ठेवली असतील तर मग खाली ठेवायची गरज नाही. मी ठेवले नव्हते म्हणून खाली 5 पानं ठेवले, त्यावर अक्षदा फुलं ठेवले. त्यानंतर पीस ठेवून त्यावर तांदूळ, हळदीचं खोम, बदाम, सुपारी, 5 बांगड्या आणि फूल ठेवून त्यानंतर देवीला गणपती बाप्पाला वस्त्रमाळ घालून घेतली, 2 तुपाचे दिवे लावून घेतले.
मग देवीचं व्रतकथा असलेलं पुस्तक ठेवलं. पुस्तकाची पण छान अशी पूजा करून घेतली. त्यालाही अक्षदा, हळद कुंकू वाहून घेतलं, फूल ठेवलं. त्यानंतर 2 म्हणा किंवा 5 प्रकारची अशी फळं ठेवून घ्यायची. देवाला नैवेद्य दाखवायचा, पाणी ठेवायचं. सगळी पूजेची विधी झाल्याच्या नंतर लक्ष्मी देवीची व्रतकथा वाचून घ्यायची.
कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी दैव नमः. ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. राजाचं नाव भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना.
देवीची कथा वाचून झाल्याच्या नंतर गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची. त्यानंतर लक्ष्मी देवीची आरती करायची.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय देवी.
अशा प्रकारे छान आणि सिंपल अशी देवीची पूजा करून घ्यायची. आणि हो, संध्याकाळ झाली की परत देवीला दिवा लावून घ्यायचा, नैवेद्य दाखवायचं आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी 5 सुवासिनींना घरी बोलवून त्यांना हळद कुंकू लावून त्यांना फळाचा वाण द्यायचा, फुलाचा वाण द्यायचा आणि अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्याची पूजा संपन्न होती. चला तर मग कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.